औंढा नागनाथ शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक. शहरातील हॉटेल श्रीराम निवास येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची आढावा बैठक शनिवारी पार पडली. या आढावा बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष व माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, जिल्हाध्यक्ष मुनीर पटेल, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनीष आखरे, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. बैठकीत सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांवर सतत जागरूक राहणे, शासनाच्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवणे तसेच होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद आणि महानगरपालिका निवडणुकांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. कार्यकर्त्यांची मतं जाणून घेत सर्वांनी पक्षासाठी एकजुटीने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. संघटितपणे आपली नाळ जनतेशी जोडून त्यांच्या प्रश्नांवर काम करत राहण्याचा निर्धार पुन्हा दृढ करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बैठकीस दिलीप राखोंडे जिल्हा उपाध्यक्ष, श्याम कदम विधानसभा अध्यक्ष, दौलत उंबाड वसमत तालुकाध्यक्ष, सोनू चव्हाण युवक जिल्हाध्यक्ष, व्यंकटेश जोगदंड विद्यार्थी जिल्हाध्यक्ष, माणिकराव सावंत विधानसभा उपाध्यक्ष, मदनराव कराळे माजी सभापती, सुरेशराव आहेर संचालक पूर्णा कारखाना, रमेशराव सानप तालुकाध्यक्ष, संभाजी चव्हाण तालुका उपाध्यक्ष, विठ्ठलराव गायकवाड तालुका सरचिटणीस, गुलाबराव गायकवाड यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीसाठी राष्ट्रवादीचे औंढा तालुकाध्यक्ष रमेशराव सानप यांनी परिश्रम घेतले. News Seven maharastra साठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ, हिंगोली.
समाज असतो तिथं सटकन क्रांती होते. आपल्याकडे विविध भाषा, विविध धर्म, विविध जातीमुळे पटकन क्रांती शक्य नाही, पण बदल निश्चित होतील. निराशा न होता आपण न्यायाच्या बाजूने, खऱ्याच्या बाजूने आणि लोकांसाठी लढलं पाहिजे. त्यासाठी उद्याची जिल्हा परिषद, पंचायत समिती आपण सुद्धा तपासू. ज्यांना पैशाची भीती आहे, एकदा मोजू तर खरं बिन पैशाची मतं किती आहेत. अनेक उमेदवार वाटतं नाही बाबा बिन पैसा लागतंय, लावायचा नाही. आपण आपल्या तत्वावरती, आपण आपल्या विचारावरती, आपण आपल्या स्वबळावरती आणि कार्यकर्त्याच्या जीवावरती निवडणुका लढवायच्या. मी त्र्याऐंशी पासून निवडणुका लढवतो. मी कधीही विचार केला नाही खिशात पैसे आहेत का नाही. सहकारातल्या निवडणुका लढवल्या, आमदारकीच्या निवडणुका लढवल्या, लोकांनी मला इथपर्यंत पोहोचवलं. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांची जर मानसिकता झाली असेल की पैशाशिवाय निवडणुका होत नाही, तर ती अगदी चुकीची धारणा आहे. त्या माणसाला ज्याला ही भीती वाटते त्यांनी उमेदवारी सुद्धा मागू नये. पण ज्यांना विश्वास आहे, ज्या मला स्वतःचा आत्मविश्वास आहे, कार्यकर्त्यावरती विश्वास आहे, आपल्या कार्यक्रमावरती विश्वास आहे, आपल्या नेत्यावरती विश्वास आहे. त्या सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही आवाहन करतो की आपले पंचायत समितीचे अर्ज, आपल्या जिल्हा परिषदचे अर्ज आपण आपल्या आपल्या तालुका अध्यक्षाकडे द्या. उद्या मला अठ्ठावीसला मुंबईमध्ये बैठक आहे, त्यावेळी मला हे सगळं चित्र मांडायचं आहे, म्हणून आघाडीबरोबर बैठक घेतली, आपल्या बैठका घेतो आणि आपण नक्की मला आत्मविश्वास आहे की जिल्हा परिषदमध्ये आघाडीची सत्ता राहील. जी काही झालं तर दग्या फटक्यामुळे कदाचित कमी जास्त होऊ शकते. लोकमत मला कळते, लोकमत मला समजतंय. नक्कीच लोकांच्या मनामध्ये रोष आहे, जे घडतंय ते लोकांना पसंत नाही, त्यासाठी आपण झुंज दिली पाहिजे. झुंज न देणारे कार्यकर्ते लोकांना सुद्धा आवडत नाही. एका रेल्वेत दोन जोडवे जात होते. परिषदाच्या निवडणुकीच्या दृष्टीनं गेली चार पाच दिवस झाले आम्ही जिल्हा बैठका घेतोय, प्रत्येक तालुक्याला बैठक घेतोय. उद्या सेनगाव आणि हिंगोलीची बैठका घेतो. एवढ्या बैठकीचं एक घेण्याचं कारण एवढंच की मधल्या काळामध्ये काही नगरसेवक, काही जिल्हा परिषद सदस्य राष्ट्रवादी काँग्रेसला सोडून गेले आणि पुन्हा नव्याने एकदा पक्ष बांधणी करून उद्याच्या निवडणुकीला सामोरं जाण्याच्या दृष्टीने ह्या एवढ्या बैठका होत आहेत. सोडून गेले त्यांना मी यापूर्वी शुभेच्छा दिल्या, पण नफ्यातूनही आणि तोट्यातूनही कधी नफा आणि कधी तोटा होतो. एक नवीन संधी, चांगल्या संधी जागा रिकाम्या झाल्यामुळं युवकांना, तरुणांना, चांगल्या कार्यकर्त्यांना मिळणार आहे. माझी विनंती आहे की या निमित्ताने एक चांगली बॅच राजकारणामध्ये पुढे आणण्याचा राष्ट्रवादीचा हा प्रयत्न आहे. माणसं बिघडलेली, राजकारण सध्या बिघडलेलं आहे. चांगली माणसं राजकारण आणि निवडणुका नको म्हणतायत, पण नको वाटत असलं तरी तुम्हाला आम्हाला हे करावं लागणार आहे. उद्या गावचा सरपंच आपण वेगळ्या प्रवृत्तीचा झाला, जिल्हा परिषद सदस्य वेगळ्या प्रवृत्तीचे झाले, आमदार वेगळ्या प्रवृत्तीचे झाले आणि त्या आमदारातून मुख्यमंत्री सुद्धा तसे व्हायला लागले तर सामान्य माणूस सुखानं खाऊ शकणार नाही. त्यामुळे चांगल्या लोकांना आज नको वाटत असलं तरी राजकारणामध्ये थोडा त्रास झाला तरी राहिलं पाहिजे.
माझा मागच्या आठवड्याभरातला अनुभव, अनेक नवनवीन तरुण पक्षाला जोडतायत, पक्षाकडे तिकीट मागतायत. आघाडीच्या बाबतीत सुद्धा मध्ये एक बैठक झाली, सेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसची. आणि अभिमानानं सांगतो की जिल्ह्याचं नेतृत्व, आघाडीचं नेतृत्व करण्याची संधी आपल्या राष्ट्रवादीला मिळाली. आपण सगळ्यांना घेऊन जाऊ, सगळ्यांना घेऊन जाऊ आणि हे जे बिघडलेलं चित्र आहे ते दुरुस्त करू, हा मला आत्मविश्वास आहे. काळ खूप बदललाय. पूर्वी सेवाभावी वृत्तीनं माणसं राजकारणामध्ये होती. मधल्या काळामध्ये हळूहळू हळू थोडीशी व्यावहारिक वृत्तीची माणसं राजकारणात आली आणि मागच्या दहा वर्षातच मक्तेदार माणसं राजकारणात जास्त आल्यामुळं ही सगळी पक्षामध्ये माणसामध्ये एवढी उलथापालथ होते. वयाची चाळीस चाळीस वर्षाची माणसं राष्ट्रवादी बरोबर, काँग्रेस बरोबर, सेनेबरोबर राहिली, ती सुद्धा या तिन्ही पक्षाला सोडून इतर पक्षामध्ये गेलेली. चाळीस वर्ष त्यांना कळालं नाही आणि आता म्हातारे झाल्यानंतर त्यांना कळायला लागलंय की खरा कोणता पक्ष, कोणाबरोबर जाव, काय जाव. ही शोकांतिका सामान्य माणसांना परवडणारी नाही. ही व्यवहाराच्या दृष्टीनं.